नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. 2 दिवस झालं तुम्ही बघू शकता वातावरण आभाळाचं आहे. त्या आभाळाच्या वातावरणात वेलवर्गीय पिकं म्हणजे ककडे, दोडका, कारली ह्या पिकावर <clears throat> दावण्या, करप्या, नागाळी यासारख्या पिकाचं यासारख्या रोगांचं प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी झालेला दिसतोय. आपल्या बी ककडीच्या प्लॉटवर दावण्या करप्याचा जरा दिसायला कुठं कुठं. त्यासाठी औषध मी आणलेली ती. आपण करप्यासाठी कोणिक आणलेला आहे आणि आळी कुठं कुठं दिसायला लागले जरा आभाळामुळं, त्यासाठी M1 आणलेला आहे. औषध कालवतोय तेवढ्यात तर वारं इतकं सुटलंय की काय सांगू नका. पानावर औषधच बसणार नाही असं वारं सुटलंय भरा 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 भरा. त्यामुळं फवाराचं जरा कॅन्सल केलं आहे, औषध तसंच ठेवलं आहे इथं. राहू द्या म्हणलं, जरा दुपारनं वारं कमी झालं तर घेऊ करू. <clears throat> Rate माल वाढले ते मार्केटमध्ये, कारण की रविवार काल, आज रविवार होता रात्री, तरीसुद्धा आपण जवळजवळ 25 रुपयानं ककडी विकून आला. 4-5 रुपयानं मार्केट जरा रिवर्स आहे ती. माल वाढलेले आहे त्या आबाळामुळं. आणि संक्रांत तोंडावर आहे, सोलापूरचा मोठा सण आहे, त्यामुळे 1-2 दिवस <clears throat> market reverse राहणारच आहे ती. आणि अजून सांगतो, अजून एक 4 दिवसानं गालटा वाढणारच आहे आणि गालटा वाढल्यानंतर आपोआप माल कमी होणार आहे, ते आवक कमी होणार आहे आणि भाव वाढणारच आहे इथं. त्यामुळं खचून न जाता प्लाट सांभाळा, फवारण्या करा. टमाट्याच्या शेतकऱ्यासाठी बी सांगतोय की मार्केट वाढायला लागले ती. जे प्लाट आहेत टमाट्याचं ती सांभाळा. मार्केट आज 10, 12, 15वर पुणे मार्केट गेलेलं आहे. आणि अजून एक माझा अंदाज आहे 15 ते 20 दिवस मार्केट हलणार आहे. एवढा सण झाला संक्रांत की टमाट्याला सुद्धा मार्केट हलणार आहे ती. 15-20 जर गेला तरी टमाटा परवडतोय. 4 रुपये 5 रुपयानं विकायची परिस्थिती होती एक 4 दिवसाखाली, त्याच्यापेक्षा तर आता बरी परिस्थिती आहे. आणि वांग्यावाल्यांचं तर काय, आज 8 दिवसा वांगे 100 रुपयाला कॅरेट कोण खात नव्हतं, तीच वांगे रात्री 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये किलो निघलेली ती. असं जरा काय झालं तर शेतकऱ्यांना बरं वाटतंय, खर्च निघतंय. कारण की वांग्याला सगळ्यात जास्त खर्च वांग्यालाच आहे आणि आबाळ आले आळी दम खात नाही. पण झालं ते बी शेतकऱ्यांचं व्हायला लागले तर पैसे चांगलं. प्लाट सांभाळा, ककडीतसुद्धा अजून हिथनं पुढे पैसे होणारच नाही. तर आता ही 20-25 सुद्धा मार्केट भरपूर आहे ककडीला, कारण की वजनी माल आहे. आणि पाणी पाणी आहे सगळं त्याच्यात. त्यामुळे 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये हे मार्केट जरी गेलं तरी पैसे भरपूर होते. तर एवढंच की आवरेज काढायचं आपल्या हातात आहे. आवरेज काढा, भाव थोडा कमी बी झाला तरी पैसे होणार आहेत. आता आपलं जवळजवळ माझा अंदाज आहे एक 8-9 तोडं झालेलं आहे ककडीचं आणि आपल्याला चांगला बाजारभाव गावला आहे. पालवाजी झाला ती मार्केट वाढलं आहे, ती मार्केट वाढलेलंच आहे. 25-30 25-30ची रेंज धरलेली आहे मार्केटनं, त्यामुळे पैसे बी चांगलं व्हायला लागलेलं आहेत. आणि इथून पुढे बी माझा अंदाज आहे आता ककडी, टोमॅटो, पुन्हा वांगी ही मार्केट राहणारच आहे ती. आणि भाजीपाल्याचं म्हणचाल तर कोथिंबीर आपली चालू आहे 5 रुपये 6 रुपये मार्केट चालू आहे कोथिंबीरीला. 4 रुपयेपासून सुरुवात आहे, पण माल चांगला आहे, 5 रुपये 6 रुपयानं जाते सोलापूर मार्केटमध्ये. आणि 5 रुपयाने गेल्यामुळे सुद्धा परवडते कोथिंबीर. उगं मला काल 2-4 शेतकऱ्यांचं फोन आलं की व्यापारी बघा, व्यापारी बघा, कोथिंबीर द्यायची. अरे ते व्यापाऱ्यांच्या मागं लागू नका. तुम्ही पिकवायला घाबरत नाही. शेतात कष्ट करून 2000चा कटा आणून त्याला खातं टाकून औषधं फवारण्या करायला घाबरत नाही आणि एकाला काय भेताव. व्यापाऱ्याच्या मागं अजिबात लागू नका. आपण स्वतः मालक आहे, आपला स्वतः माल 4 बाया लावा, काढा, मार्केटमध्ये न्या आणि विका. कसं पैसे होत नाही तर तीच बघू. 5 रुपयानं जाऊ द्या, पैसे होणारच आहे तर. आणि उगाच त्याच्या आईचा किडा ते व्यापाऱ्याला 50 फोन करायचं, ते पुन्हा म्हणणार अरे आज येतो उद्या येतो, आणि पुन्हा आलं की 4000ला द्या, 5000ला द्या. ही व्यापाऱ्याने थिअरी केलेली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या नादी लागू नका शेतकरी मित्रांनो. होईल तितकं आपल्या आपण स्वतः काढा आणि स्वतः नेऊन विका. त्याच्या आईला नेऊन पैसे होणारच आहे. इथं या आई घाली माधुरची होता आपल्यावर मोठी झाली व्यापारी लोक. आणि हे आता शेतकऱ्यांनाच घेणं ना मार्केट असू द्या, ती जी जरा पडली की कशी महाग येते लागते ती. आणि आता चालूला तुम्हाला सांगतो हे व्यापाऱ्यांनी मजा करायला चालू केलेलं आहे. त्यामुळे मी तर सांगतोय, आणि मी तर आमच्या प्लॉटवर व्यापाऱ्याला फिरकू दिलं नाही. पहिली गोष्ट सांगतो, मला 2-3 व्यापाऱ्यांचं फोन आलं होतं, कोथिंबीर आहे काय, न्यावं का न्यावं का. अजिबात मी व्यापाऱ्याला फिरकू दिलेलं नाही प्लॉटवर, कारण की आपण कष्ट करायला घाबरत नाव आणि एकाला काय घाबरायचं आहे. त्यामुळं इथून पुढे बी पैसे होणारच आहेत. आता तर इथनं पुढे एक फेब्रुवारी मार्च ह्या महिन्या मार्च एप्रिल मे भाजीपाल्याची जरा आवक घटणार आहे. पाणी लोकांना कमी पडतं आहे, माळं मोडण्याचं पाणी आताच निघायला लागलेलं आहे ते. त्यामुळं शेतकरी मित्रांना सांगायचं एकच आहे की उत्पन्न काढा, पैसे होत्यात. आणि एकात फेल गेलं म्हणून अजिबात घाबरू नका, करत राहा. एक फेल गेलं दुसरं करा, दुसरं फेल गेलं तिसरं करा. त्याच्या आईला नेसून सुरानं 4-5 प्लॉट करा. एका प्लॉटचं जर पैसे झालं तर मागचा पुढचा काढता निघणार आहे. हे मला पक्का अनुभव आहे. त्यामुळे सांगतो की एका ह्याच्यात फेल गेलं तर अजिबात घाबरू नका, खचू नका. आणि दुसरा एक विषय, शेजाऱ्याचं पैसे व्हायले तर म्हणून त्या पिकाकडे कधीच वळू नका. कारण की आपल्या भागातली परिस्थिती मी बऱ्याच ठिकाणी बघितली की आईला आमच्या शेजाऱ्याचे एवढं पैसे झाले तर मी पीक लावलं आणि मी फेल गेलो. अजिबात नाद कर नका. जे पिकाचं आपल्याला नॉलेज आहे, ज्या पिकात आपल्याला खरंच परवडतंय तीच पिकं लावा. उगा आपली कुवत आहे काकड्या सांभाळायची आणि तुम्ही जर त्या कलिंगड्याच्या आणि टरबुजाच्या नादी लागला तर मेळ लागणार नाही. कारण की खर्च बी तसंच आहे इथं. आणि खर्च केली तर शेती आहे, नाहीतर शेती अजिबात नाही. जेव्हा तुम्ही 50,000 टाकावं तेव्हा कुठं लाखाचं उत्पन्न निघायला लागले. आणि त्यात मजुरांचा तर प्रश्न इतका आहे की काय सांगू नका, 400 आणि 500च्या आत बाया नाही त्या. आणि होईल तितकं घरच्या घरी करा तरच परवडणार आहे शेती. नाहीतर मजुरांच्या जीवावर शेती करायचं म्हणलं तर काहीच खरं नाही. एकर 2 एकर विकावंच लागणार आहे. तुम्हाला माहीत असेल, माझ्या डोळ्यासमोरची कथा आहे की पहिली जी लोकं जेव्हा मी बारकं होतो तेव्हा ज्या माणसाच्या 50-50 60-60 बाया कामाला असायच्या, ती आज लोकाच्या त्या माणसाला कामाला जायची पाळी यायला लागली. मग परिस्थिती बघा. आणि मजूर लोक गाडीवर हिंडायला लागले, ती शेतकऱ्याला याजानं पैसे द्यायला लागले. ती गुरुवारी तुला पगारीला पैसे नाहीत म्हणलं तर ती म्हणतं मीच देतो याजानं आणि दे आमच्याच पगारी. ही परिस्थिती खरंच शेतकऱ्यावर आलेली आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, होईल तितकं घरच्या घरी करा आणि होईल तितकं कमी खर्चात जेवढी शेती होईल तितकी करायचा प्रयत्न करा. बाजारभावाचं काय आपल्या हातात नाही, कष्ट करायचं, कमवायचं आणि खर्च करायचा, एवढं शेतकऱ्याच्या हातात आहे. शेतकऱ्याच्या घरावरचं आज पत्र हलं नाही तर तुम्ही बघू शकताल औषध दुकानदार त्याच्या आईचा केळा नसून कोट कोट रुपयाचं बंगलं बांधून राहायला लागलेले ते. सिटीने जावा, त्यांनी 2-2 3-3 गुंठ कुठं जागा घेऊन ठेवलेली आहे त्या. शेतकऱ्याला त्याच्या आईचा केळा नेसून घरावरचं 4 पत्र काढायचं म्हणलं तर अवघड परिस्थिती झालेली आहे. शेतकरी आपला मारायला लागला, तुम्हाला सांगतो, खर्च करून रानात आणि काबाड कष्ट करून, आणि ही बाकीची भाडकाव त्याच्या आईचा केळा नेसून शेतकऱ्यावर गबरगंड व्हायला लागली. व्यापारी बघा, पुंदाच्याला ही खाद दुकानदार, औषधवाले, आडतीवाले. अहो आडतीवाल्याचा विषय सोडा, जी मार्केटमध्ये आपल्याकडून माल 10 रुपये किलोने घेऊनच बाहेर 10ला पाव विकायला लागले ती. ही अशी परिस्थिती चालू झाली आहे बिगर काय खर्च करता. आणि शेतकरी इकडे त्याच्या.